स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 10 जानेवारी 2023, वार आहे बुधवार आणि आता आपण लोणीच्या कालवडी बाजारमध्ये आलेलो आहोत. तर पार्ट्या गाभण गायींचा आणि वेला झालेल्या टॉप क्वालिटीच्या गायींचा व्हिडिओ लाईव्ह दाखवल्यानंतर आता आपण कालवडींचा व्हिडिओ दाखवणार आहोत. तर पाहूया कालवडींची लोणी मार्केटमध्ये काय रेंज चालू आहे. ओ दाताला कशी आहेत हो मामा कालवडी?
हे दोन दात ते आदत.
ती ही दोन दाती, ती आदत. काय किंमत सांगता ह्याची?
यांचं सांगायला 90,000.
दोन्हीचे जोडीचे 45 45. काय किंमत होईल ह्यांची फायनल?
फायनल म्हणजे 85ला देऊ.
85ला. 70ला नाहीत का होत मग?
नाही, 70ला नाही, 75ला मागत.
नंबर सांगा. 75,000 रुपयाला मागतायत. नंबर सांगा आपला.
9112 89 17 29.
9112 89 17 29. तर हा या गायच्या कालवडींच्या मालकाचा नंबर आहे. एक दोन दात आणि एक आदत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
राण्या.
तर दोन्ही पण काळ्या भांडी आणि जातीवंत कालवडी आहेत. तर पाहू शकता या दोन कालवडी. तर दुसऱ्या कालवडी आता आपण कव्हर करणार आहोत. हो, कोणाची ही कालवड मामा? वडा की जरा पुढं. तर पाहू शकताय HF ची काळी भांडी बुंडी मोठी कालवड आहे. तर गाभण आहे की नाही हे आपण विचारणार आहोत. गाभण आहे का मोकळे?
गाभण.
किती महिन्याची गाभण?
3 महिने.
3 महिन्याची गाभण चेक. दाताला कसे?
चार दात.
चार दात. काय किंमत सांगताय?
सांगायची एकदा.
एक दहा. कितीपर्यंत सोडायची फायनल?
सोडा दूध एकदा आला.
हा, काय 90ला होईल का?
देऊन एकदा आला.
90ला.
हा.
90ला. नंबर सांगा आपला.
8767.
8767 099093.
099093.
तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. कालवड काळी भांडी HFचे आणि मोठ्या मापाची कालवड आहे. तर आपण दुसऱ्या कालवडींचा पण व्हिडिओ काढणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, आता या कालवडींचा व्हिडिओ घेणार आहोत. ओ, कशा आहेत दाताला? कसे आहे ही? आदत आहे का? काय किंमत सांगताय? तिन्ही पण आदत आहेत का? तर जातीला पण चांगले आहेत. ह्या पलीकडली कालवड मित्रांनो चांगले आहे जातीला. काय किंमत सांगताय ह्यांच्या प्रत्येकी?
1,60,000.
एका नगाचे 60,000 रुपये. तर 1,80,000 रुपये तिन्ही जोड्याचे. काय किंमत होईल फायनल ह्यांची?
फायनल त्यांचा
हा, फायनल किंमत सांगा, म्हणजे गिरायक तुम्हाला फोन करून येईल. 51च्या का? ह्या अलीकडे एका कालवडीचं काय होईल? एका कालवडीचं 45ला होईल का? ह्या अलीकडली 45ला नाही का? नंबर सांगा मग आपला.
76 66 82 90
76 66 82 90 61. गाव कोणतं आहे आपलं?
राहुरी.
राहुरी, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
प्युअर क्वालिटीचे हे.
बर, पाहू शकताय कालवडी मित्रांनो, तिन्ही पण फळकर मापाच्या कालवडी आहेत. पिशवी चेक करून देणार ना?
हो, सर्व चेक करून देणार.
पिशवी चेक करून देणार. ठीक आहे, नंबर सांगा डबल.
95 61 873 770.
हा, तर हा या कालवडींच्या मालकाचा नंबर आहे. 4-4 महिन्याचे गाभण, 4-4 महिन्याच्या गाभण आणि 4-4 दात. किंमत फायनल 1,60,000 रुपये. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. मोठ्या आणि दांडग्या कालवड्या आहेत मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, याच्या कालवडीचे व्यापारी अनिल शेठ वैरागर.
कट करा इकडं.
हा अनिल शेठ वैरागर यांच्या ह्या दावणीच्या ह्या कालवडी पाहू शकता. दाताला कशा आहेत?
दाताला आदत दोन दात.
आदत आणि दोन दात आहे. तर पाहू शकताय, प्रसिद्ध व्यापारी आहेत. काय किमती सांगता ह्यांच्या?
किमते शेट यांचं सरसकट 55 रेंजने सांगत होतो, पण आपले शेतकरी आले तुमच्या चॅनलच्या मार्फत कमी जास्त करून देऊ.
55,000. बर बर, ठीक आहे. नंबर सांगा आपला.
नंबर 9604914182. दुसरा मोबाईल नंबर 9075584565.
तर हा या गायच्या कालवडींच्या मालकाचा नंबर आहे. पाहू शकताय, आदत आणि दोन दात कालवडी आहेत. गाभण चेक आहेत का कशा? बर बर, चालतंय, ठीक आहे. तर ह्या पिशव्या चेक करून कालवडी आहेत. तर पाहू शकताय 55,000च्या भावानं, परंतु व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्की होतील. तर गाभण चेकच्या कालवडी आहेत, पाहू शकता. ह्या पण 4 दात 2 दात अशा कालवडी आहेत आणि टॉप क्वालिटीच्या आहेत. तर काय रेट नाही दिले हे आपण जाणून घेणार आहोत.
दाखवा चार पण बच्चे.
बर, हे काय रेट नाही दिली? किती महिन्याची गाभण?
ही अलीकडची जोडी नीट धरा व्हिडिओत.
हा, बर, हा,
ही अलीकडची जोडी 1,60,000 रुपयाला दिली. पलीकडची जोडी 2 लाख, 2 लाखाला दिली.
बर, दाताला कशी आली गेली?
दाताला दोन दोन दाती, दोन कारोडे आदत येत आणि दोन कारोडे दोन दोन दात. मागून वा, पलीकडून फिरवून या.
बर बर, ठीक आहे. पाहू शकता अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीच्या कालवडी आहेत. बाजारात गर्दी असल्यामुळे मित्रांनो जास्त फिरून दाखवता येत नाही.
तर आपण दुसऱ्या कालवडी कव्हर करू. दाताला कशा आदत आहेत ना? काय किंमत सांगताय? किंमत 85 जोडी किती होईल फायनल?
85. फायनल 71.
71. नंबर सांगा.
9881 37 36 63.
9881 37 36 63. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. तर किंमत मित्रांनो कशी वाटते तुम्हाला, जास्त वाटते कमी वाटते हे कमेंट करून सांगा मला. सांगा
ते लाट दिला तीनचा.
हा बर ठीक आहे.
लाट आहे लाट.
तीन कालवडींचा लॉट दिला. कितीला झाला हो सौदा ह्या तिन्ही कालवडींचा?
ह्यो तिन्ही कारवडींच्या 60च्या भावाने दिले.
60च्या भावान कालवड दिल्या, पण तो कालवटी पण गाभणचे दाताला कशा आदत.
आता दे आता.
तर पाहू शकता कालवडी जातीला वगैरे चांगल्या कालवड्या आहेत. टॉप HFच्या 60च्या भावानं विक्री झालेली आहे. 3-3 महिन्याच्या गाभण. पाहू शकता मित्रांनो, आता ह्या कालवडींचा आपण व्हिडिओ काढणार आहोत. हो, दाताला कशा आहेत ही कालवडी? आदत आहेत का? काय किमती यांच्या?
त्यांचे 1.10 सांगायला जोडीचे.
1.10 म्हणजे 55,000 आहे भावन. बरं, फायनल किती होईल? फायनल
फायनल 90ला द्यायचे.
90ला काय जोड 45,000 आहे भावन. आदत कालवडी. नंबर सांगा आपला. नंबर
7822 7822 94 17 56.
7822 94 17 56. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
आता ते
पाहू शकता दाताला आदत कालवडी आहेत का दोन्ही पण?
हो.
काय किंमत सांगता यांची? तीन आहेत.
70-70 हजार.
70,000 रुपये प्रत्येकी.
हा.
किती होतील फायनल?
फायनल 55-60.
55-60. तर गाभण आहेत का कशा पिशव्याच्या?
गाभण आहे, गाभण. पाच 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 महिन्याचे गाभण.
किती महिन्याचे हे? 5-5 महिन्याच्या गाभण. तर 55-60 हजाराला व्यवहार होईल ह्या दोन कालवडींचा. 55-55च्या भावन. नंबर सांगा आपला.
नंबर 8669 043 05 045.
8669 043 045. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे.
काय रोड तसे आहे ना.
आता ह्या छोट्या साईजच्या कालवड्या आहेत, साधारणतः 3 ते 4 महिन्यानंतर लागवडीच्या मापाला येतील, 4 महिन्याच्या आसपास. काय किंमत सांगता ह्यांची
भाऊ, कोणत्याची? एकीची?
प्रत्येकीची ह्या 5 कालवडींची?
भाऊ, सगळ्यांचे एकीची किंमत आहे याच्यातली 20,000 रुपये.
20,000 रुपये. बर, फायनल किती होतील ह्यांच्या?
भाऊ, फायनल देऊन टाकून आपण 17.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. 15च्या रेंजनं होईल का?
नाही, 15च्या नाही, 16-17च्या रेंज.
16-17च्या रेंजनं होऊन जाईल.
व्यवहारात करून टाकू.
नंबर सांगा आपला.
9028 12 74 35.
9028 12 74 35. तर हा या कालवडींच्या मालकाचा नंबर आहे, पाहू शकता.
ते आमचे ते.
पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 15-16 हजार 16 हजाराच्या भावानं विक्री होतील. समोर आल्यानंतर कमी करतील अजून. तर पाहू शकताय, आदत आहे ना? कसं आहे दाताला, कसं आहे?
एक दात लावले.
एक दात लावलेला. गाभण आहे का मुक? पिशवी चेक करून आहे ना?
हा मग शेट एकदम अडचण त्याला नाही काय काय काळजी
बर, पिशवी चेक करून आहे. काय किंमत सांगताय?
किंमत बोल रे. नका म्हणा.
बोला तुम्ही.
माझा शब्द गेला ते मला घे.
बर बर, ठीक आहे.
गिळायला का?
हा,
व्हिडिओ कॉल करायला. गेला माझा शब्द न्या.
पाहू शकताय, व्यवहार चालू आहे.
ए इसका बोल चल रे.
हो, काय किंमत सांगताय?
सांगायला 41
41. कितीपर्यंत सोडायचं व्यवहारानं?
बोला ना.
काय व्हिडिओ तर शेतकरी येतील तुमच्याकडे.
शेवट 35 पोतर देऊ दादा.
35. नंबर सांगा आपला.
70 28 90 16 38.
बर बर, ठीक आहे.
बस 40 झाला
तर पाहू शकता, हे पण कालवड जातीला वगैरे चांगला आहे. तर आदतमध्ये गाभण आहे का पिशवी चेक करून?
नाही, पिशवीची करून आता ते.
आदत पिशवी चेक करून काय किंमत सांगताय?
ते सांगायला 45,000 रुपये.
45. कितीपर्यंत होईल फायनल?
हा, फायनल 40ला द्यायची.
फायनल कितीपर्यंत होईल? 40ला. नंबर सांगा आपला.
8308431525.
गाव कोणतं आपलं?
आम्ही शेवगाव.
बरं बरं, ठीक आहे. वडाभर पुढं जा. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण कालवड चांगला आहे. 1-2 महिन्यात हे हिटवर येऊन लागून निघेल. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, हे जर्सी ब्रीड मधली जरा कालवड आहे, जर्सी आणि आयर शहर मधलं. हो, काय सांगता ह्या कालवडींची जोडीची किंमत? तांबड्या.
तांबडे 65.
हा, 65,000. कितीपर्यंत सोडायची?
येऊ ना कमी जास्त आदत येतं दोन्ही.
दाताला कसे? आदत आहेत का? बर, नंबर सांगा.
74 98 24 29 06.
74 98 24 29 06. आणि त्या पांढऱ्या पांढऱ्या
पांढरा सांगायला 31.
31. कितीपर्यंत सोडायचं हे हिशोबानं काय?
सोडू हिशोबाने त्याला.
बर, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
वाळकी.
वायके, तालुका, जिल्हा?
नगर, अहमदनगर.
बरं बरं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या काळ्या भांड्या आणि लागवडीच्या मापाच्या उंचीपुऱ्या कालवडी आहेत. तर ह्यांची किंमत आपण जाणून घेऊ. दाताला कशा आहेत होय?
दादा दोन दोन जाते.
दोन दोन दात काय? लावलेले आहे का गाभण का?
लावायला दादा.
लावायलाच आहेत. काय किंमत सांगता?
सांगायला एक जोडीची एक 10 येतं.
एकदा म्हणजे 55,000 आणि पलीकडे 50,000.
पलीकडलीचे लाख आहेत.
काय फायनल किती होतील?
फायनल देऊ, मागं पुढे होईल ना यावर.
नंबर सांगा आपला.
नंबर 9146 08 1191.
9146 08 1191. तर हा या कालवडींच्या मालकाचा नंबर आहे. तर सर्रास मित्रांनो, गाभण जर कालवड असेल आणि जातील चांगला असेल तर 55-60 हजाराच्या रेंजने विक्री होते. आणि जर कालवड मोकळं असेल, पिशवी चेक करून असेल, चांगल्या ब्रीडचा असेल तर साधारणतः 40,000च्या आसपास त्याची विक्री होते. तर हा आहे आजचा चालू बाजारभाव.
तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण तो शेअर करा. तर व्हिडिओ इथेच थांबवणार आहोत. धन्यवाद.